INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. शिवसेना शिंदे सेनेचे युवा कार्याध्यक्ष पूर्वेश प्रताप सरनाईक यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत युवा सेनेचे युवा नेतृत्व तथा युवा उद्योजक निखिल चौधरी यांच्या माध्यमातून अंबरनाथमधील अनुग्रह आश्रमशाळेतील गोरगरीब अनाथ मुलांसाठी द लायन किंग मुफासा या चित्रपट सहलीचे आयोजन बिग बी सिनेमा येथे सकाळी 9 ते 11 या कालावधी अंतर्गत दिनांक 28 डिसेंबर 2024 रोजी करण्यात आले होते. युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश प्रताप सरनाईक यांच्या वाढदिवसानिमित्त निखिल चौधरी यांच्या माध्यमातून आयोजित सदर मुफासा द लायन किंग या चित्रपट सहलीसाठी अनुग्रह आश्रमशाळेतील असंख्य अनाथ मुले तसेच युवा सेनेचे शहर संघटक चंद्रकांत मोटे, कृष्णा इंचिवाड तथा अनेक युवा सेना पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांनी विशेष उपस्थिती लावली. शिवसेनेच्या 80% समाजकारण तथा 20% राजकारण या मूलभूत तत्वानुसार अंबरनाथ शहरातील अनुग्रह आश्रमशाळेतील गोरगरीब मुलांच्या चेहऱ्यावरती काही क्षणाचा आनंद यावा तसेच सदर चित्रपटाच्या माध्यमातून जीवनातील महत्त्वपूर्ण मूल्यांची शिकवण त्यांना पुढील जीवन प्रवासासाठी प्रेरणादायक तथा मार्गदर्शक ठरावी याच महत्त्वपूर्ण उद्देशातून सदर स्तुत्य उपक्रमाचे आयोजन केले गेल्याचे युवा सेनेचे युवा नेतृत्व निखिल चौधरी यांनी स्पष्ट केले. तसेच शिवसेना शिंदे सेनेचे युवा कार्याध्यक्ष पूर्वेश प्रताप सरनाईक यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत नेत्यांच्या वाढदिवसानिमित्त सत्कार समारंभ तथा बॅनर्सच्या माध्यमातून करण्यात आलेल्या पैशाचा अपव्यय सत्कर्मी लागावा याच महत्त्वपूर्ण उद्देशातून सदर द लायन किंग मुफासा या चित्रपट सहलीचे आयोजन केले गेल्याचे निखिल चौधरी यांनी स्पष्ट केले. शिवसेना शिंदे सेनेचे युवा कार्याध्यक्ष पूर्वेश प्रताप सरनाईक यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत युवा सेनेचे युवा नेतृत्व निखिल चौधरी यांच्या माध्यमातून आयोजित सदर द लायन किंग मुफासा या चित्रपट सहली अंतर्गत अनुग्रह आश्रमशाळेतील असंख्य निराधार मुलांनी सदर चित्रपटाचा मनमुराद आनंद लुटला. पूर्वेश प्रताप सरनाईक यांच्या वाढदिवसानिमित्त अनुग्रह आश्रमशाळेतील सर्वच मुलांनी तथा सदर स्तुत्य उपक्रमाचे आयोजक निखिल चौधरी, युवा सेनेचे शहर संघटक चंद्रकांत मोटे यांच्या माध्यमातून पूर्वेश प्रताप सरनाईक यांचा वाढदिवस मोठ्या जल्लोषात तथा आनंदात साजरा करण्यात आला. Bureau report, India Times News.
अनाथांचे नाथ एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर आमच्या सर्वांचे लाडके डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, डॉक्टर बालाजी किणीकर साहेब व सुनील चौधरी आणि आमचे युवासेनेचे जिल्हाप्रमुख जितीनजी पाटील या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली अंबरनाथ युवासेना यांच्या वतीने आमच्या सर्वांचे लाडके मनमस्त मोला असे आमचे पूर्वेशजी सरनाईक यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही इथे आमच्या अंबरनाथमध्ये जे अनुग्रह अनाथ आश्रम आहे, त्या आश्रमातल्या मुलांना मुफासा या चित्रपटासाठी आम्ही सर्व इथे घेऊन आलो होतो आणि त्या सर्वांना इथे मजा आलेली आहे आणि धमाल झालेली आहे. तुम्ही बघू शकता की वर्षात 2 वर्षामध्ये कधीतरी कोणीतरी त्यांना पिक्चरसाठी घेऊन येत असतं. तर आम्ही पूर्वेश भैयांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून इथे त्यांना आम्ही घेऊन आलेलो आहे आणि त्यांना खूप मजा मजा आली ना सर्वांना. आणि त्याचबरोबर आमच्या सर्वांचे लाडके कार्यसम्राट असे कार्याध्यक्ष युवासेनेचे पूर्वेशजी सरनाईक यांना आमच्या अंबरनाथ शहराच्या युवासेनेकडनं खूप खूप शुभेच्छा, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
बस.